नमस्कार. श्रावणबाळ आणि संजय गांधी योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते आहे. जर आपल्याला सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर किंवा जानेवारी, फेब्रुवारी या महिन्याचे पैसे अद्यापही मिळाले नसेल किंवा फक्त जानेवारी आणि फेब्रुवारी या महिन्याचे पैसे मिळाले नसेल किंवा आपल्या मनामध्ये श्रावणबाळ आणि संजय गांधी योजनेविषयी काही इतर प्रश्न असतील तर हा व्हिडिओ आपल्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारने आणलेला नवीन नियम तसेच DBT प्रणाली आणि तुमच्या मनातील अनेक प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. जर तुम्हालाही काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चितच आमच्याशी शेअर करा, जेणेकरून तुमच्या प्रश्नांचं समाधान आम्हाला करता येईल. श्रोते हो, जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp group, WhatsApp channel, Telegram group, Telegram channel, Facebook, Instagram आणि ट्विटर याची देखील लिंक दिलेली आहे, ज्याला फॉलो करून तुम्ही तुमच्या मनातील प्रश्न आमच्यापर्यंत थेट पोहोचवू शकता. या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासारख्याच अनेक श्रोत्यांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे आम्ही देणार आहोत. होऊ शकेल की कदाचित तुमचं देखील नाव यामध्ये येऊ शकेल. तर व्हिडिओला संपूर्ण पहा आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळवा. आता आपण वेळ न गमावता या व्हिडिओला सुरुवात करूया. आता बघा, सुरुवातीचा जो प्रश्न आहे तर तो आहे रामराव मोरे यांचा. माझ्या आईला जानेवारी व फेब्रुवारीचे 2 महिन्याचे पैसे आले नाही, या अगोदर रेग्युलर येत होते, काय अडचण असेल? तर मोरेजी, तुमच्या आईला जानेवारी आणि फेब्रुवारी या महिन्याचे पैसे आलेले नाही आणि या आधी रेग्युलर येत होते, बरोबर आहे. तुम्ही माहिती देखील पूर्ण प्रोव्हाइड केलेली आहे. तर आता बघा, जर फक्त जानेवारी आणि फेब्रुवारीचे पैसे आलेले नाही तर तुमच्या आईची DBT प्रणाली ॲक्टिवेट झालेली नाही. होय, जानेवारी आणि फेब्रुवारीचे जर फक्त पैसे आलेले नसेल तर तुमच्या आईची DBT प्रणाली अद्यापही ॲक्टिवेट झालेली नाही. तर तुम्हाला बँकेमध्ये जाऊन संबंधित बँकेमध्ये आईला घेऊन जायचं आहे आणि तिथे DBT प्रणालीचा फॉर्म भरायचा आणि त्यांचा थंब जो आहे तर तो त्या मशीनवरती लावायचा, जिथे फिंगरचं मशीन असतं तिथे, आणि ती DBT प्रणाली ॲक्टिवेट करायची. त्याआधी तुम्हाला हे चेक करावं लागेल की कुठल्या दुसऱ्या बँकेमध्ये DBT प्रणाली ॲक्टिवेट आहे का, याआधी कुठल्या बँकेमध्ये डिजिटल पद्धतीने खाते उघडले होते का, याची देखील चौकशी तुम्हाला करावी लागेल, सुनिश्चिती करावी लागेल. तर ही प्रक्रिया केल्यानंतर पुढील महिन्याच्या 21 तारखेपर्यंत, 21 मार्चपर्यंत तुम्हाला तुमच्या आईच्या खात्यामध्ये पैसे येऊन जातील. ठीक आहे, तर आशा आहे मोरेजी तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला निश्चितच मिळालं असेल. ठीक आहे, आता या पुढील प्रश्न आपण बघूया.
यापुढील प्रश्न आहे बाळासाहेब यांचा. बाळासाहेब आपल्याला विचारतात, सर माझ्या पत्नीचे डिसेंबर महिन्यापासून पैसे आले नाही, DBT link असून आले. मी बँकेत जाऊन पाहिले, DBT link आहे आणि तरीही तहसील कार्यालयात जाऊन कागदपत्र दिले आहे. सर काय केले पाहिजे? आता डिसेंबर महिन्यापासून जर तुमच्या पत्नीचे पैसे आले नाही आणि DBT जर लिंक असेल तर आता तुम्हाला काय करायला पाहिजे? बघा, जर डिसेंबर महिन्यापासून पैसे आलेले नाही तर डिसेंबर महिन्याच्या कुठल्या तारखेला तुम्ही DBT प्रणाली लिंक आहे आणि तहसील कार्यालयात भेट दिली हे देखील महत्त्वाचं आहे. जर तुम्ही डिसेंबरच्या शेवट गेला असाल तर निश्चितच ते जानेवारी पकडल्या जाईल. त्यामुळे जानेवारी आणि फेब्रुवारीचे पैसे तुम्हाला अद्यापही मिळाले नाही आपण असं गृहीत धरूया. ठीक आहे. तर बघा बाळासाहेबजी, तुम्हाला आता काय करावं लागेल तर तुम्हाला फक्त वाट बघायची आहे 15 मार्चपर्यंत. 15 मार्चपर्यंत वाट बघा, कारण तुमची DBT देखील ॲक्टिवेट आहे आणि तुम्ही कागदपत्र देखील सबमिट केलेली आहे. तशी कागदपत्र सबमिट करण्याची काही आवश्यकता नाही, DBT activate करण्याची आवश्यकता होती जी तुम्ही पूर्ण केलेली आहे. जर तुम्हाला 15 मार्चपर्यंत पैसे आले नाहीत, ऐका, जर तुम्हाला 15 मार्चपर्यंत पैसे आले नाहीत तर तुम्ही तहसील कार्यालयाला व्हिजिट करा आणि त्यांना सर्व परिस्थिती समजावून सांगा की आम्ही कागदपत्र देखील दिलेले आहे, बँकेमध्ये देखील DBT प्रणाली संपूर्णपणे ॲक्टिवेट केलेली आहे. तर तुम्ही फक्त आता 15 मार्चपर्यंत वाट बघा. जर तुम्हाला 15 मार्चला पैसे आले नाही तर 16 मार्चच्या पुढे म्हणजे 16 तारखेच्या पुढे तुम्ही निश्चितच व्हिजिट करून ही सर्व परिस्थिती तेथील संबंधित अधिकाऱ्यांना समजावून सांगा. ठीक आहे. तर आशा करतो तुमच्या प्रश्नाचं उत्तर निश्चितच मिळालं असेल. आता या पुढील प्रश्न आहे बालासाहेब यांचाच आहे. बालू साबले आहे, बालू साबले यांचा प्रश्न आहे. तर ते विचारतात, सर आमची आई श्रावणबाळ योजनेची लाभार्थी आहे. ओके, तिला दिवाळीपासून लाभ मिळालेला नाही. DBT state bank of इंडियामध्ये आहे. तिचे प्रमाणपत्र 8 दिवस अगोदर दिवसांपूर्वी ऑनलाईन केले आहे, तरी देखील आज तारीख 26पर्यंत पगार आला नाही. कृपया काय करावे काही कळत नाही, कृपया माहिती देणे. ओके, आम्ही माहिती देण्यासाठीच इथे आहोत बालूजी, चिंता करण्याचं काहीही कारण नाही.
तर बघा, तुमच्या आईला जर दिवाळीपासून पैसे आलेले नसतील तर तुम्ही सांगत आहात की प्रमाणपत्र जे आहे तर ते 8 दिवसांपूर्वी ऑनलाईन केलेलं आहे, म्हणजे 18 तारखेला तुम्ही ऑनलाईन केलेलं आहे. आता 18 तारखेला जर प्रमाणपत्र ऑनलाईन केलं असेल तर ही प्रोसेस होण्यासाठी जवळजवळ 1 महिन्याचा कालावधी लागतो. आणि तुम्हाला या महिन्यामध्ये पैसे का मिळाले नाही, कारण ज्या व्यक्तींना या महिन्यामध्ये पैसे मिळाले आहे तर त्यांची जी प्रक्रिया आहे आम्ही सांगितल्याप्रमाणे ती 15 तारखेपासून सुरू झालेली होती. आम्ही सांगितलेलं होतं या आधीच्या व्हिडिओमध्ये, त्याप्रमाणे 7 तारखेला GR आलेला होता. आम्ही 4 तारखेच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं त्याप्रमाणे 7 तारखेला बरोबर GR आलेला होता आणि 15 तारखेपासून ही प्रक्रिया देखील चालू झाली. तर 17 तारखेला जवळजवळ प्रत्येकाला प्रत्येकाच्या खात्यामध्ये 1500 रुपये आणि ज्यांना 2 महिन्याचे हवे त्यांना 3000 रुपये जमा झालेले होते. तर तुमची प्रक्रिया जी आहे ती 18 तारखेला झाली ऑनलाईनची सर्टिफिकेटची. त्यामुळे तुमची प्रक्रिया एक दिवस अधिक झाल्यामुळे तुम्हाला पुढील महिन्यापर्यंत वाट बघायची आहे. जर तुम्हाला पुढील महिन्यापर्यंत जर पैसे आलेले नाही तुमच्या आईला तर निश्चितच पुनश्च एकदा तुम्ही तहसील कार्यालयाला व्हिजिट करू शकता. पण तुम्ही जर सर्व प्रक्रिया केली आहे असं तुम्ही सांगत आहात तर निश्चितच तुमच्या आईला पैसे मिळणार आहे, चिंता करण्याचं काहीही कारण नाही. ठीक आहे, तर आशा करतो की तुमच्या प्रश्नाचं उत्तर निश्चितच मिळालं असेल. ठीक आहे, आता या पुढील आपण प्रश्नाकडे वळूया. दिगंबर साल्वे यांचा प्रश्न आहे, सर मला डिसेंबरचे 18 तारखेला DBTने पैसे आले, जानेवारी फेब्रुवारी महिन्याचे पैसे आले, फक्त मागील सप्टेंबर ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या महिन्याचे पैसे आलेले नाही, काय करावे? दिगंबरजी, महाराष्ट्रामध्ये असे खूप लाभार्थी आहेत जे तुमच्या सोबतीला आहे ज्यांना सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर या महिन्याचे पैसे मिळाले नाही. त्याचे कारण असे आहे की त्या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये असलेल्या निवडणुका, त्याचबरोबर DBT प्रणालीची प्रोसेस ही चालू असल्यामुळे आणि DBT प्रणाली नसल्यामुळे याची जी सर्व माहिती आहे तर ती तुम्हाला संबंधित तहसील अधिकाऱ्याकडे, म्हणजे त्यावेळेस जो अधिकारी होता तोच व्यक्ती तुम्हाला ती माहिती देऊ शकेल. कारण त्यावेळेस DBT प्रणाली नसल्यामुळे राज्य सरकारकडून तहसील कार्यालयामध्ये, तहसील कार्यालया जिल्हा कार्यालयामध्ये, जिल्हा कार्यालयामधून तहसील कार्यालयामध्ये आणि तहसील कार्यालयामधून संबंधित संजय गांधी निराधार योजनेच्या अधिकाऱ्याकडे पैशांचे वितरण केले जात होते आणि संबंधित अधिकारी हा ते पैसे बँकेमध्ये NEFTच्या माध्यमातून ट्रान्सफर करत होते आणि ते बँक तुम्हाला तुमच्या खात्यावरती पैसे ट्रान्सफर करत होते. ही सर्व प्रक्रिया होती. तर त्या व्यक्तीलाच ही माहिती माहिती असू शकेल की तुमच्या याच्यामध्ये का पैसे मिळाले नाही किंवा त्यांनी ती प्रक्रिया केली नव्हती का, की सरकारने त्यांना न करण्यासाठी काही प्रवृत्त केलं होतं, की सरकारचा काही आदेश होता, तर हे संबंधित अधिकाऱ्याला म्हणजे त्या कालावधीत जो अधिकारी होता त्यालाच ही माहिती असू शकेल. तर आशा करतो दिगंबरजी तुमच्या प्रश्नाचं उत्तर निश्चितच मिळालं असेल. ठीक आहे. तर श्रोते हो, तुम्हाला देखील जर काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चितच तुम्ही आम्हाला विचारायला विसरू नका. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओचा आनंद घेण्यासाठी, तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार.